नमस्कार शेतकरी मंडळी, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाची बातमी. शेतकरी मंडळी, आजचे तुमच्यासाठी नवीन कापूस बाजारभाव घेऊन आलो आहोत. तर कोणत्या बाजार समितीमध्ये सध्या काय बाजारभाव भेटत आहे कापसाला, तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती आणि बाजारभाव जाणून घेणार आहोत. शेतकरी मंडळी, जर तुम्हाला आठशे मीटरपर्यंत फोकस देणारी बॅटरी जर खरेदी करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करा. ही बॅटरी तुम्हाला बाहेर मार्केटमध्ये पंधराशे ते सोळाशे रुपयेपर्यंत भेटते, पण मात्र जर तुम्ही या नंबरवरती कॉल करून तुमची बॅटरी खरेदी केली तर तुम्हाला फक्त बाराशे पन्नास रुपये मोजावे लागणार आहे आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला ही दमदार बॅटरी तुम्हाला चांगल्या प्रकारे परवडू शकते. तर आत्ताच आपली जी बॅटरी ती बुक करा दिलेल्या नंबरवरती. मित्रांनो, पहिली बाजार समिती, तिचं नाव आहे राळेगाव. आवक झाली तीन हजार चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक झाली ती आठशे चौतीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे तीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार वीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी. आवक झाली सातशे वीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सहा हजार आठशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती अकोला. आवक झाली दोनशे एकोणचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे एकोणपन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार वीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे चौऱ्याऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक झाली एकशे वीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार एकशे नव्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक झाली तीन हजार आठशे क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक झाली सतरा क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक झाली एक हजार दहा क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे रुपये. तर मंडळी, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळच्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नक्की पाठवा. धन्यवाद.